नमस्कार. आज आपण अशा एका टेक्नॉलॉजीबद्दल बोलणार आहोत जी आपण अक्षरशः रोज वापरतो. मोबाईल, हेडफोन, स्मार्टवॉच, प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे एक चिन्ह दिसतं, ब्लूटूथ. पण या नावामागे आणि या चिन्हामागे एक इतकी रंजक गोष्ट दडली आहे जी आपल्याला क्वचितच माहीत असेल. हे चिन्ह तर आपल्या सगळ्यांच्या ओळखीचं आहे, नाही का? पण या साध्या दिसणाऱ्या चिन्हामागे एका राजाची गोष्ट आहे. हो, एका राजाची. चला तर हे रहस्य काय आहे ते पाहूया. बरं, त्या राजाच्या गोष्टीकडे जाण्याआधी आधी हे तर समजून घेऊया की ब्लूटूथ म्हणजे नेमकं काय आहे. एकदम सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ब्लूटूथ म्हणजे एक वायरलेस टेक्नॉलॉजी. म्हणजे काय, तर ती रेडिओ वेव्ज वापरून जवळची डिव्हायसेस एकमेकांशी जोडते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोणत्याही केबलची किंवा तारेची गरज लागत नाही. आणि आपण ते कुठे कुठे वापरतो? अहो, सगळीकडे. हेडफोनवर गाणी ऐकण्यापासून ते फाईल्स शेअर करण्यापर्यंत, अगदी गेमिंग कंट्रोलर, आपलं स्मार्टवॉच, गाडीची म्युझिक सिस्टम, सगळं काही ह्याच टेक्नॉलॉजीवर चालतं. खरं तर आज याच्याशिवाय आपलं पानही हलत नाही. आता ही टेक्नॉलॉजी शॉर्ट रेंजसाठी आहे, म्हणजे साधारण दहा ते शंभर मीटरच्या रेंजमध्ये, म्हणजे आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये तर अगदी आरामात काम करते. आणि याचा एक खूप मोठा फायदा आहे, तो म्हणजे हे खूप कमी पॉवर वापरतं आणि म्हणूनच आपल्या मोबाईलची किंवा हेडफोनची बॅटरी लवकर संपत नाही. दिवसभर आरामात चालते. चला, आता टेक्नॉलॉजीबद्दल पुरे झालं. आता वळूया त्या खऱ्याखुऱ्या रंजक गोष्टीकडे, याच्या नावामागच्या इतिहासाकडे. तर मग प्रश्न हाच आहे की ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा आणि ब्लूटूथ म्हणजे निळ्या दाताचा काय संबंध? असं नाव का ठेवलं असेल? या नावाचं उत्तर आपल्याला मिळतं थेट इतिहासात, एका राजाच्या गोष्टीत. हे नाव आलंय दहाव्या शतकातल्या डेन्मार्कच्या एका राजावरून, ज्याचं नाव होतं हॅरल्ड गॉर्मन्सन. त्यांना ब्लूटूथ असं टोपण नाव मिळालं होतं. का? कारण असं म्हणतात की त्यांचा एक दात खराब होता जो निळसर दिसायचा. पण त्यांच्या दाताच्या रंगापेक्षा महत्त्वाचं होतं त्यांचं काम. राजा हेराल्डने काय केलं, तर त्यांनी वेगवेगळ्या एकमेकांशी भांडणाऱ्या जमातींना एकत्र आणलं आणि एक मोठं राज्य स्थापन केलं. आणि आता विचार करा, ब्लूटूथ टेक्नॉलॉजी काय करते? ती सुद्धा वेगवेगळी डिव्हायसेस, वेगवेगळे प्रोटोकॉल्स यांना एकत्र आणते, एकमेकांशी जोडते, बरोबर? याच एकत्र आणण्याच्या कल्पनेमुळे या टेक्नॉलॉजीला सुरुवातीला कोडनेम म्हणून ब्लूटूथ हे नाव दिलं गेलं. आता नावाची गोष्ट तर कळली, पण त्या चिन्हाचं काय? ते इतकं युनिक का दिसतं? तर त्याच्या मागे सुद्धा एक भारी गोष्ट आहे. हे जे चिन्ह आहे ना, ते काहीतरी उगाच काढलेलं डिझाईन नाहीये. हे वायकिंग काळात वापरल्या जाणाऱ्या एका प्राचीन लिपीतून घेतलंय, जिला रून्स असं म्हणतात. खरं तर हे दोन रून्स एकत्र करून बनवलंय. आणि ही दोन अक्षरं कोणती? तर ती आहेत राजा हेरल्ड ब्लूटूथ यांच्या नावाच्या पहिल्या अक्षरांची, म्हणजे एच साठी हगल आणि बी साठी ब्यार्कन.
आणि गंमत बघा, जेव्हा ही दोन्ही अक्षरं म्हणजे हगल आणि ब्यारकन एकमेकांवर ठेवली जातात, तेव्हा तयार होतं आपलं आजचं ब्लूटूथचं चिन्ह. आहे की नाही कमाल? म्हणजेच आपण जे ब्लूटूथ वापरतो ते फक्त एक टेक्नॉलॉजी नाहीये, तो तर इतिहास आणि विज्ञान यांचा एक जबरदस्त संगम आहे. तर हा सगळा प्रवास कसा झाला बघा. दहाव्या शतकात राजा हॅरल्ड ब्लूटूथ यांनी जमातींना एकत्र केलं. मग एकोणीसशे नव्वदच्या दशकात एरिक्सन कंपनीने ही वायरलेस टेक्नॉलॉजी बनवायला सुरुवात केली आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अनेक टेक कंपन्या एकत्र आल्या आणि त्यांनी या टेक्नॉलॉजीसाठी ब्लूटूथ हे तात्पुरतं नाव निवडलं. आणि गंमत अशी की जे नाव तात्पुरतं म्हणून ठेवलं होतं तेच आज जगभर ओळखलं जातं. ही गोष्ट खरंच आपल्याला हे शिकवते की आजचे नवीन शोध कितीही आधुनिक असले तरी त्यांची मुळं कधीकधी खूप जुन्या इतिहासात सापडतात. आणि जाता जाता एक शेवटचा विचार. जसं हजार वर्षांपूर्वीच्या एका राजाला आज आपण एका टेक्नॉलॉजीमुळे ओळखतो, तसंच आजच्या कोणत्या शोधांना, आजच्या कोणत्या आविष्कारांना हजार वर्षांनंतरचे लोक एका पूर्णपणे वेगळ्याच कारणासाठी ओळखत असतील? विचार करायला लावणारा प्रश्न आहे.